Maharashtra Jamiatul कुरेशच्या माध्यमातून राज्यव्यापी 22 तारखेपासून आम्ही बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे आणि हा जो बंद आहे तो पुरा महाराष्ट्र ते जिल्हा सगळेच बंद आम्ही म्हणजे जनावरांची खरेदी विक्री आणि मांसाची विक्री बंद केलेली आहे. आमच्या समाजावर ज्या तथाकथित गोरक्षाच्या माध्यमातून जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या संदर्भात आम्ही राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. आज 20वा दिवस आमचा हा बंदचा आहे. त्यामुळं आमच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या एकच्या दोन मागण्या ज्या नगरपालिकेच्या संबंधित आहेत, जसं की एक सलाटरच्या संबंधित मागणी महानगरपालिकामध्ये आहे, हे आम्ही फार 30 वर्षापासून मागणी करत आहोत. परंतु महानगरपालिकाची मानसिकता आमच्या या व्यवहाराला एक शासकीय रूप देण्याचा प्रयत्नाच्या मानसिकतेमध्ये नसल्यामुळं हा आमचा प्रश्न प्रलंबित आहे. आणि वेळोवेळी महानगरपालिकांनी कित्येकदा ठराव केले, परंतु त्यांची ह्या व्यवसायाला कुठंतरी कायद्याच्या स्वरूपात देण्याची नसल्यामुळं त्यांनी आतापर्यंत काम केलेलं नाही. आज आमच्या जिल्हा कमिटी जमियतुल कुरेशच्या माध्यमातून आम्ही आयुक्त मॅडम यांना निवेदनच्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत दिलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही चेतावणी सुद्धा दिलेली आहे की हा आमची मागणी 8 दिवसामध्ये आपण नाही पूर्ण केली तर ह्याच्यापेक्षा आम्ही जास्त तीव्र आंदोलन करणार आहेत. तर आम्हाला आपण लातूर शहरामध्ये सलाटरची अत्याधुनिक पद्धतीने सुविधा उपलब्ध करून द्यावी. आणि दुसरी गोष्ट आहे की जी जनावरे रोडवर फिरत आहेत किंवा जी जनावरं धरले जात आहेत तर महानगरपालिकांनी स्वतःचा कोंडवाडा एक चांगल्या पद्धतीने तयार करून ते आपल्या अंतर्गत ती सुविधा उपलब्ध करावी आणि ती सुविधा आपण महानगरपालिकामध्ये चालू करावी, ही आमची मागणी आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही मागण्या नाही पूर्ण झाल्यास धरणे आंदोलन करणार आहोत आणि ह्याच्या पुढं जाऊन आम्ही एक तीव्रपणे एक मोर्चा संविधानिक पद्धतीने मोर्चा आम्ही लातूर शहरामध्ये काढणार आहोत. तर आमची ह्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना अशी मागणी आहे की आपण हा प्रश्न प्रत्येकदा जसं पेंटिंग ठेवत असाल तशी आपण ही चूक करू नये आणि आमच्या भावना आणि आमची अडचण आपण समजून घ्यावं आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.